महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नाव गाजलं, ते म्हणजे आमचे नाना पटोले. नाना पटोले हे भंडारा गोंदियाचे आणि तिथे भाजपचे दोन वेळेस उमेदवार असलेले सुनील मेंढे. तिथे काँग्रेसला उमेदवारच मिळाला गेला. सगळे म्हणाले की नानाभाऊ तुम्हीच उभे राहा, पण नानाभाऊंना रस होता राज्याच्या निवडणुकामध्ये, त्यांना केंद्रात जाण्याची इच्छा नव्हती, म्हणून त्यांनी कसं बसं प्रशांत पडोळे डॉक्टर त्यांना तयार केलं आणि ते निवडणुकीला उभे राहिले. आता झालं असं की सुनील मेंढे हे विद्यमान खासदार तर आहेतच, पण त्याच्याबरोबर भंडाऱ्याचे नगराध्यक्ष देखील राहिलेले, म्हणजे दोन दोन पदं एका वेळेस त्यांनी उपभोगलेली आहेत. पण दोन दोन पदावर असून सुद्धा त्यांनी दोन कामं काही नीट केली नाही. त्याच्याबद्दल लोकांच्या मनामध्ये प्रचंड असंतोष आहे आणि त्या असंतोषाचा परिणाम असा झाला की त्यांच्या विरुद्ध अशी हवा तयार झाली. आता दुसऱ्या बाजूला पडोळे आहेत, प्रशांत पडोळे हे डोळ्यासमोर चालणारे डॉक्टर, पण झालं असं की त्यांचे वडील जे पडोळे आहे ते सहकारामधले चांगले गाजलेले व्यक्तित्व, त्यामुळं पडोळीला त्या ठिकाणी बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला. त्यात महत्वाची गोष्ट अशी की साकोली म्हणजे नाना पटोलेंचा मतदारसंघ, तिथं राहुल गांधीची सभा अक्षरशः म्हणजे चांगली झाली. अमित शहा यांची देखील सभा झाली, म्हणजे नाही असं नाही, दोन्ही बाजूच्या सभा झाल्या. आता याच्यात गोष्ट अशी आहे की भंडाऱ्यामध्ये कुणबी समाज हा बऱ्यापैकी जास्त आहे, गोंदियामध्ये पोवार समाज जास्त आहे, गोंदियामध्ये प्रफुल्ल पटेल यांचं थोडंसं प्रस्थ शिल्लक उरलेलं आहे. आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये, अटीतटीच्या निवडणुकीमध्ये सध्या तरी प्रशांत पडोळे यांचा वर्चस्मा निवडणुकीवर दिसतोय आणि ते निवडून येतील असं वाटतंय. खरं म्हणजे नागपूरला लागून असलेला हा मतदारसंघ आहे, पण त्या ठिकाणी या ठिकाणी काँग्रेसला विजय मिळेल असं चित्र आहे. आता दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे वर्धा. वर्ध्यामध्ये रामदास तडस हे दोन वेळेस खासदार राहिलेले आहेत. रामदास तडस यांचं व्यक्तित्व असं आहे की ते कार्यकर्त्याचं कुठलंही काम करतात, म्हणजे इन्व्हर्टेड कार्यकर्ते, तर ते कार्यकर्त्याचं काम करण्यामध्ये अतिशय चांगले असल्यामुळं त्यांच्याबद्दल एक चांगली भावना निर्माण झालेली आहे. पण शरद पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेस जे आहे त्यांनी अमर काळे यांना तिकीट दिलं. अमर काळे हे नवखे आहेत, पण त्यांची जमेची बाजू म्हणजे त्यांची कुणबी जात त्यांच्या बरोबर आहे. तडस हे तेली आहे, तेली असले तरी वर्धा मतदारसंघामध्ये कुणबीपेक्षा दीडपट लोकसंख्या ही तेली समाजाची आहे.
तर जातीच्या गणितावर असू द्या किंवा एक लोकांना अवेलेबल असणारा नेता म्हणून सुद्धा असू द्या, रामदास तडस हे निवडणुकीमध्ये निश्चितपणे निवडून येतील असं चित्र सध्या निर्माण झालेलं आहे. आणि हे चित्र मला वाटतं असंच राहील, कारण विदर्भामध्ये ज्या वेळेस सगळीकडे पाडाव झाला असं म्हटलं जात होतं तेव्हा रामदास तडस यांच्या बाजूचं मत कधी ढळलं नाही. जसं नागपूर आहे तसंच वर्धा देखील भाजपच्या ताब्यात येईल असं चित्र दिसतंय.